समाजसेवक तथा वनमंत्री गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक असणारे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी एक जून रोजी साजरा करण्यात आलेल्या आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने व डॉक्टर डी वाय पाटील यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन आपल्या सिद्धार्थनगर रबाळे येथील जनसंपर्क कार्यालयात केले गेले होते, ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या आरोग्य शिबिरात नागरिकांसाठी मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, नेत्ररोग तपासणी ठेवण्यात आल्या होत्या, ज्याचा लाभ नागरिकांनी घेतला. तसेच आरोग्य तपासणी केल्यानंतर ज्या नागरिकांना विविध आजारांवर गोळ्यांची आवश्यकता आहे त्यांना मोफत गोळ्या देण्यात आल्या. याविषयी आरोग्य शिबिरात सहभाग घेतलेल्या नागरिकांनी बाळकृष्ण पाटील यांचे आभार मानले.
आज अ, बाळकृष्ण पाटील साहेबांचा त्यांच्या ऑफिसच्या इथे लो- वाढदिवस साजरा करतायत. त्याच्यामध्ये पदर वगैरे भरवलेले आहेत मेडिकल चेकअपचं. आणि बाळकृष्ण पाटील साहेबांना मी तेरा वर्षापासून ओळखतो. जेव्हा आम्ही या एरियामध्ये राहायला आलो सेक्टर एकोणतीस तीसमध्ये, तेव्हापासून मग त्यांची माझी ओळख झाली. त्यांनी जेव्हा आम्ही राहायला आलो तर सहा महिने आमच्या इथे रोड लाईट पाणीचा प्रॉब्लेम होते, पण त्यांनी आम्हाला सहा महिन्यात सगळं करून दिलं आणि त्याच्यानं आम्हाला त्यांचा स्वभाव आवडला. आज मला तेरा वर्षापासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. आणि कुठचीही माणसं कशीही असो, सगळ्यांची ते मिळतं जुळतं घेतो. लोक नसताना ते एवढे कामं करून देतात लोकांची.
त्यांनी पक्षपात असं कोणाचंच केलेलं आहे, सर्वांचं त्यांनी चांगल्या स्वच्छ मनाने कामं सगळ्यांची केली त्यांनी.
त्याचप्रमाणे बाळकृष्ण पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी करत त्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच वाढदिवसाचा केक देखील भरवला. याशिवाय त्यांचे बंधू राजू पाटील यांचा देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नागरिकांना मोफत छत्री वाटप मोठ्या संख्येने करण्यात आले. याविषयी बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वांनी जो जो कार्यक्रम आज वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी या ठिकाणी लोकांना उपयोगी असणारे कार्यक्रम आज आम्ही जेव्हापासून मी नाईक साहेबांसोबत आज सव्वीस वर्ष झाली त्यांच्या माध्यमातून मी त्यांच्या आशीर्वादाने नाईक साहेबांच्या दरवर्षी मी काय आरोग्य शिबिर असून देत किंवा मंदिरामध्ये अभिष रुद्राभिषेक आज या ठिकाणी मी सहा वाजता आम्ही शिव मंदिरमध्ये गोदेश्वर महादेव मन मंदिर गोठिवली गाव इथं आम्ही आमचं सहकुटुंब आम्ही अभिषेक रुद्राभिषेक शिव भोलेशंकराचं दर्शन घेतला आणि अभिषेक करून आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर डी वाय पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी तसेच मोफत औषध या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले होते. आणि या ठिकाणी असंही आहे दररोज दर सोमवारपासून ते शनिवारपर्यंत मोफत या ठिकाणी गाडी आपल्या या ऑफिसला येणार, इथून पेशंट असतील त्यांना घेऊन जाणार, डी वाय पाटील त्यांचे चेकअप होणार, त्याच्यानंतर त्यांचा काय आरोग्याचा काय प्रश्न असेल ते कुठलाही ऑपरेशन असो मोफत करून देतील ते आणि दवाही आपल्याला मोफत भेटणार आहे. असे आपण त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी डॉक्टरांशी डिस्कस करून या ठिकाणी आपण त्या आपल्या प्रभागासाठी या या नवी मुंबईतील जनतेसाठी सेवा घेतलेली आहे. तर म्हणजे हप्त्यातून सोमवार ते शनिवार सकाळी आठ वाजता बस येईल इथं ऑफिसला. आपण सर्वांनी लक्षात घ्यावा पेशंट पेशंट लोकांनी की या ठिकाणी जे आपले पेशंट आहेत आणि त्याचा खरोखर डी वाय पाटीलला आपण लाभ घ्यायचा आहे. प्रत्येकाने बस येणार, बस घेऊन जाणार, आठ वाजता घेऊन जाणार, नऊ वाजता दोन वाजता त्यांना परत रिटर्न या ठिकाणी सोडणार पेशंटला. आणि ही सेवा डी वाय पाटीलच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध याच्यातून प्रयत्नातून घडलेली आहे. तसंच या ठिकाणी मोतीबिंदूचंही ऑपरेशन मोफत केला जाईल. त्या ठिकाणी आमच्याकडे ऑफिसला नोंदणी करायची आहे आणि म्हणजे त्याचा लेन्स बसवून देणार आहेत, लेन्स ही त्यांना फुकट भेटणार आहे, चांगल्या दर्जाची लेन्स भेटणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी जे जे लोकांना खरोखर म्हणजे गरज आहे त्या लोकांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, तसेच संजयजी नाईक साहेब, संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य असते. आमचे कार्यकर्ते त्या जोमाने बाहेर निघत असतात आणि लोकांना सेवा देत असतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा मी खरोखर आभारी आहे. त्यांचा आशीर्वाद मला भेटलेला आहे आणि या आशीर्वादाने मी म्हणजे वर्षभर त्यांच्या ही सेवा मला आठवण राहणारी आहे की त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि पुढच्या वर्षी मी आणखी त्यांना काय देऊ शकेन हे प्रयत्न असेल माझा आणि ते द्यायचा प्रयत्न मी करणार. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व आल्याबद्दल मी सर्व नागरिकांचा आभारी आहे. धन्यवाद.